मूर्ती दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय. रत्न गौरी कुमरा.
उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या ब्रिटिशकालीन भंडारदरा धरणाचे जलपूजन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अमित भांगरे, अगस्तीचे व्हाईस चेअरमन सुनीताताई भांगरे, माजी पंचायत समिती सदस्य दिलीपराव भांगरे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते प्रवरा माईला साडी चोळी अर्पण करून मोठ्या उत्साहात करण्यात आले. सुरुवातीला भंडारदरा धरणाच्या स्लिपवे गेटनजीक पौराहित्य बाळासाहेब लोगावकर यांनी प्रवरा माईची मंत्रोच्चारात पूजा अर्चा केली. पूजेला माजी प्रशासक बी. जे. देशमुख, जयराम इदे, विठ्ठलबापू खाडे, विनोद हंडे, देवराव माने, दत्ता धुमाळ, भाऊ पाटील तळेकर, बाळासाहेब भांगरे, मंगळा पटेकर, आर. के. उगले, उन्मेष डावरे, भाग्यश्री आवारी आदी कार्यकर्ते बसले होते. यानंतर धरणावर आरती करण्यात आली. त्यानंतर युवा नेते अमित भांगरे, सुनीताताई भांगरे, दिलीपराव भांगरे, बी. जे. देशमुख यांच्यासह आदी कार्यकर्त्यांनी भंडारदरा धरणात साडी चोळी अर्पण करून प्रवरा मातेप्रती ऋण व्यक्त केले. भंडारदरा धरण हे जीवनवाहिनी असून प्रवरा माईमुळे शेतकरी आणि सर्वसामान्य जनता सुजलाम सुफलाम झाली आहे. हे पाणी आमच्या आदिवासी भागात निर्माण झाले होते, याचा आम्हाला आनंद आहे. भंडारदरा धरणाला 2026 रोजी 100 वर्ष पूर्ण होत असून या धरणाला भविष्यात 400 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध होणार असून त्यामुळे 7 TMC पाणी वाढणार आहे. तसेच अकोले तालुक्याला पर्यटन तालुका म्हणून ओळख निर्माण करून देऊ, असंही अमित भांगरे यावेळी म्हणाले. यंदा भंडारदरा धरण लवकर भरल्याने निसर्ग देवतेचे आभारही अमित भांगरे यांनी मानले. या जलपूजन सोहळ्यासाठी डॉक्टर दिलीप भागडे, पांडुरंग उगडे, चंदर उगडे, काशीराम घाणे, शिवाजी मधे, हनुमंता बुळे, सोमा मधे, शंकर लेंडे, योगेश मुठे आदी उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, भंडारदरा.
प्रवरा माते की जय! कळसुबाई माते की जय! अमित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा, एकच वादा,
अमित दादा, अमित दादा.
आज भंडारदरा पाणलोट क्षेत्र समिती द्वारा आयोजित भंडारदरा धरणाच्या जलपूजनासाठी इथं आम्ही सर्वजण जमलो होतो. धरणाची पूजा करून आम्ही आजचा हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे का, अकोला तालुक्यामध्ये भरपूर पाऊस झाला. अकोला तालुक्यातील सगळी धरणं भरली आहे आणि सर्वजण आनंदीमय आहे. परंतु आमच्या वरच्या परिसरामध्ये जास्त पाऊस झाला, साधारणपणे 450 मिलीमीटरचा पाऊस झाला. काही शेतकऱ्यांचं नुकसानही याच्यामुळे झालेलं आहे. आमची सरकारला या पुढील काळामध्ये विनंती देखील राहणार आहे का अतिवृष्टी जाहीर करून आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांना, आदिवासी समाजातील शेतकऱ्यांना त्याचं कसा त्याचा मोबदला मिळेल हा प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत. आज खरं तर आनंद वाटतोय का भंडारदरा धरण भरलंय. मागच्या वर्षी थोडासा वेळ लागला होता धरण भरायला, परंतु या वर्षी वेळेत धरण पूर्ण झालेलं आहे, भरलेलं आहे. येणाऱ्या 2026ला भंडारदरा डॅमला 100 वर्ष पूर्ण होत आहे. केंद्र सरकारनी येत्या पुढच्या काळामध्ये या धरणाच्या स्ट्रेंथनिंगसाठी, रिहॅबिलिटेशनसाठी 400 कोटीपर्यंतची आपल्याला रक्कम मिळणार आहे. कारण की आज या धरणाला 100 वर्ष पूर्ण होत आहे. ब्रिटिशांनी देखील सांगितलंय का आता स्ट्रेंथची गॅरंटी ब्रिटिश सरकारनी जे बांधलेलं धरण होतं त्याचे सरकार देत नाही. परंतु आजची ही जी आमची पाणलोट समिती आहे या सर्व जणांची एक विनंती अशी असणार आहे का आज आमच्या या भंडारदरा धरणाच्या जीवावर पूर्ण जिल्हा त्यांची ताण भागवतो. आज अनेक कारखाने आमच्या पाण्यावर चालतात. तर आमची विनंती भविष्य काळात अशी राहणार आहे का आमच्या धरणामध्ये आमच्या आदिवासी समाजाला बुडीत बंधारे बांधण्यासाठी सरकारने परवानगी द्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये ते आम्ही करणार आहोत. आपण आज बघतोय का भंडारदरा परिसर असू द्या किंवा मुळापट्टा असू द्या, आज गोदावरी खोऱ्याचं जे काही वॉटर अकाउंटचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे त्यामुळं इथं नव्याने पाणी अडवता येत नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून जो काय वॉटर अकाउंटचा प्रश्न होता तो आम्ही मार्गी लावू. पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळून साधारणपणे 7 TMC पाणी वाढलं जाऊ शकतं आणि त्याच्या आधारावर नव्याने पाणी निर्माण करायचं मानस येणाऱ्या काळात आम्ही ठेवलेला आहे. आज धरण भरल्यामुळं अनेक पर्यटक इथं गर्दी करताय. आमच्या परिसरामध्ये रोजगार चांगल्या पद्धतीने त्याच्यामुळे निर्माण होतोय. येणाऱ्या काळामध्ये भंडारदरा टुरिझम याचा भर करण्यासाठी महाविकास आघाडीच्या काळामध्ये आम्ही भंडारदरा किंवा अकोला तालुक्याला पर्यटन तालुका घोषित करून या परिसराचा विकास करणार आहोत.
दादा, परिस्थिती आपली अशी झाली का पावसाळा सोडता उन्हाळ्यामध्ये आदिवासी लोकांना पिण्यासाठी पाणी राहत नाही, टँकरने आपल्याला पाणी पोहोचवलं.
त्यामुळं आमचे जे या समितीचे अध्यक्ष आहेत जयराम महाराज इदे, हे खरं तर एक आदिवासी सेवक आहेत. आज ते आमच्यासोबत सगळ्यांसोबत मिळून काम करतोय आणि ही जी पाणलोट समिती आम्ही तयार केलेली आहे या समितीचं एकच उद्दिष्ट आहे का आमच्या उडदवणे गाव असेल, त्यानंतर मुर्शेद गाव असेल, रतनवाडी असेल, कोलठेंबे असेल, या गावांमध्ये आपल्याला माहिती आहे का सगळी जमीन खडकाळ आहे. आज आदिवासींची जमीन गेली, भंडारदरा धरण निर्माण झालं, परंतु याच समाजाला जानेवारी महिन्यापासून प्यायला पाणी राहत नाही, कारण की खडकाळ जमीन असल्यामुळे इथं पाणी राहत नाही. कारण की आम्ही चांगला सर्वे केलेला आहे, अशा काही साईट निर्माण झालेल्या आहेत का तिथं आपण बुडीत बंधारे करू शकतो. जर आज बुडीत बंधारे निर्माण झाले तर आमच्या लोकांना उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी राहील. येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते सगळे प्रकल्प हाती घेऊन एक पूर्ण करणार आहोत.
आज आनंदाचा दिवस. भंडारदरा धरणाचं भरल्यामुळं आपण त्याच्या पाण्याचे पूजा केली, जलपूजन केलं.
आणि जलपूजनाच्या आनंदाबरोबरच आता आदिवासी परिसरातल्या पाणलोट क्षेत्रातल्या लोकांनी सांगितलं की आम्हाला प्यायला पाणी राहत नाही, इथं जवळ विजेचं केंद्र आहे परंतु आम्हाला वीज मिळत नाही. जसा आनंद आहे तसं 100 वर्ष धरणाला पूर्ण होत आली तरी आजूबाजूच्या लोकांना पिण्याचं पाणी नाही आणि आता धरण भरलंय परंतु वरच्यांना पाणी नाही आणि लाभ क्षेत्रातल्या लोकांचं पाणी परत जे वाट्याला आलेलं पाणी आहे ते खाली जातं की किंवा काय. मागच्या वर्षी असंच पाणी जास्त प्रमाणात आपल्या वाट्याला जे सरकारने पाणी दिलंय त्याच्यापेक्षा जास्त पाणी खालच्या भागामध्ये गेलं आणि याची सुद्धा आपण आता सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे की जे वंचित लोक राहिले त्यांना पाणी मिळालं पाहिजे. ते नुसतं पाणी पाहत आहेत, पर्यटकांसारखा आनंद घेत आहेत आणि उन्हाळ्यामध्ये त्याचे चटके बसत आहेत, त्यांना पाणी मिळालं पाहिजे. आणि लाभ क्षेत्रातले जे लोक आहेत खालचे धरणापासून खाली, त्यांना जो पाण्याचा लाभ होतोय त्यांच्या वाट्याचं पाणी खाली जातंय आणि म्हणून कुठंतरी आपण आपले लोकप्रतिनिधी याच्यासाठी कुठंतरी कमी पडतायत असं मला वाटतंय. आणि म्हणून आपल्याला काहीतरी सक्षम नेतृत्व देऊन या वाट्याला आलेलं पाणी आपल्याला थांबवावं लागेल, ही सगळ्यांनी आपण आज या जलपूजनाच्या निमित्तानं दक्षता घेऊयात आणि अमितजींच्या नेतृत्वाखाली चांगलं सक्षम नेतृत्व देऊन आपल्या वाट्याला आलेलं पाणी तर आपण घेऊच, परंतु नवीन पाण्याची निर्मिती करून सुद्धा आपल्या लोकांना लाभ कसा देता येईल याचाही विचार करूयात. या आनंदाच्या क्षणी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.